साहेब, मोबाईल दाखवा वॉटरप्रूफचा. ते टाकल्यावर बी का होऊ नये, पाण्यात पडलं तर पण का होऊ नये, असं मोबाईल दाखवा चांगला असं.
वॉटरप्रूफ मोबाईल पाहिजे म्हणा की तुम्हाला.
हा, ते काय म्हणतायत ना, पाण्यात असं पाण्यात टाकलं तर पण का होऊ नये, असं रोज रोज आदळ तर बी का होऊ नये, असला मोबाईल दाखवा.
वॉटरप्रूफ, डॅमेज प्रूफ देतो की देतो देतो. काय टेन्शन घेऊ नका.
हा, दाखवा.
बघा मालक, हे मोबाईल आहे बघा.
हा, आता मी आपटून सर पाण्यात टाकून मी स्वतः बघणार आहे मोबाईल, आणि जर का झालं तर कसं आहे?
आमची जिम्मेदारी आहे, तुम्ही टाकून बघा, पाण्यात घालून बघा,
असं मी टाकून बघणार बघा खाली.
वरून टाकून बघा काय होते का. बघा बघा, हा लाईव्ह दाखवा, तुम्ही समोर बघा.
आता टाकू का? टाकता बघा. हा,
बघा, दाखवा सगळ्याला मोबाईल काय झाले का त्याला.
चांगला राव साहेब, पण पाण्यातच काय मला बरंच वाटणार बघा.
चालू करून दाखवा त्याला स्क्रीनवर.
साहेब, हे पडलं का झालं ना, मात्र पाण्यात टाकणार हो बघा आता मी.
बघा, तिथं आपलं ड्रम ठेवला पाण्याचं ते आहे, बघा.
टाकू का? आता चाललो.
हा बघा.
का राव साहेब, चांगला आहे राव मोबाईल. हो का, काय झालं ना हो का? हो का, पाण्यात बी का ना हो का? ए नंबर आहे काय?
आवडला काय?
ए आवडला आवडला सर.
तेच तुमचं गैरसमज दूर करण्यासाठी तुम्हाला लाईव्ह.
ए नाही नाही नाही, एक नंबर हो, काहीच नाही हो, चांगला आहे हो. हो, पाण्यात घालून बघा राव, काय बी नाही.